बुद्धीच्या सागरातील मंथन भीमात होते, समतेच्या भावनेतील गुंजन भीमात होते. काळाच्या डोळ्यावरती बसलेली होती कात, तू दाविली पहाट उज्ज्वल प्रखरती ज्योत. निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला, संकल्प ह्या मनाचा क्रांती करून गेला. दीपविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधराने, इतिहास घडविला माझ्या युगंधराने, माझ्या युगंधराने. अशा प्रकारे बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्वालाही चकित करणाऱ्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझं कोटी कोटी वंदन आणि आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, babasahebambedkar एक आधुनिक विचाराचं झंझावात, हे तर सर्वश्रुतच आहे. मित्रांनो, झंझावात म्हणजे मोठं वादळ, फार मोठं वादळ जे की संपूर्ण कायापालटच करते. जी पाळेमुळे खोलवर रुजलेली असतात त्यांना कोलमडून टाकते. असंच एक विराट वादळ बाबासाहेबांच्या वैचारिक क्रांतीने आणि ज्ञानाच्या जोरावर समाज मनात रुजविले. ह्या अफाट वादळाने जुन्या चालीरीती, रूढी परंपरा यांना तिलांजली दिली. बुरसट विचारांची मरगळ झटकून टाकली. समता, न्याय, शिक्षण, बंधुता ह्यांची कास धरून समाज मनात समाजक्रांतीची नवीन बीजे रुजविली. मित्रांनो, बाबासाहेबांना लहानपणी खूप अपमान सहन करावे लागले. अस्पृश्य नावाच्या बेड्याच त्यांच्या पायात ठोकल्या होत्या. विचार करा, काय अवस्था झाली असेल त्या बालमनाची. त्याला नाही कोणामध्ये बोलण्याची मुभा, पाण्याला स्पर्श करण्याची मुभा, नाही वर्गात बसण्याची मुभा. तेव्हा त्या बालमनाने ह्या विषमतेविरुद्ध आवाज उठवण्याचं मनाशी खूणगाठ बांधली.
मित्रांनो, बाबासाहेबांनी जरी वर्गाबाहेर बसून शिक्षण घेतले लहानपणी, पण मोठे होऊन ते उच्च शिक्षणासाठी परदेशात गेले आणि उच्च विद्या विभूषित होऊन भारतात जेव्हा आले तेव्हा त्यांनी त्यांचं सर्व आयुष्य दीनदुबळ्यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी, संघर्षासाठी दिला. मित्रांनो, एखादी नदी जशी डौलाने प्रवाह करीत असताना तिच्या मार्गात अचानक एखादा भक्कम पर्वत येतो, तर ती नदी काय बरे करणार? तर त्या नदीला असं वाटलं की ह्या भक्कम पहाडाला पाण्याच्या माराचा काही फरक पडत नाही, ते झुकत नाही, तेव्हा ती नदी आपला मार्ग बदलवेल. मित्रांनो, अगदी तसंच भक्कम पहाड बाबासाहेबांच्या रूपाने स्थित झालं ते वर्णव्यवस्थेच्या विरुद्ध आणि विषमतेच्या प्रवाहाविरुद्ध. बाबासाहेबांनी स्वतःच्या वैचारिक क्रांतीने विषमतेचे कंबरडेच मोडले आणि समाजामध्ये समानतेचे जाळे विणले. कारण बाबासाहेब म्हणत असत, समता, स्वातंत्र्य आणि विश्वबंधुता ह्या तीन तत्वावर चालणारं जीवन म्हणजेच खरंच लोकशाही. ह्या तिन्ही तत्वांचं एकत्रीकरण म्हणजे त्रिवेणी संगम आणि ह्याच त्रिवेणी संगमाला जगाच्या पाठीवर अधिकाधिक आकर्षक करायसाठी बाबासाहेबांनी घटनेची निर्मिती केली आणि त्या घटनेच्या निर्मितीत बाबासाहेबांनी तळागाळातील लोकांपासून ते उच्चभ्रू लोकांपर्यंत सर्वांचा विचार करून तरतुदी केल्या. कारण बाबासाहेबांना असं वाटत होतं की जेव्हा देशातील जनता सुखी तरच त्या देशातील स्वातंत्र्य अबाधित राहणार. मित्रांनो, बाबासाहेबांनी स्त्रियांना सुद्धा राष्ट्रीय प्रवाहात सामील होण्यासाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी प्रेरित केले. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की बाबासाहेब एक हाडामासाचे पत्रकार सुद्धा होते. जेव्हा त्यांची लेखणी चालायची ना, भल्या भल्यांना घाम फुटायचा. त्यांचं वक्तृत्व कला, वाकचातुर्य तर सर्वांनाच माहिती आहे. त्याच्यामुळेच तर जेव्हा बाबासाहेबांनी दीक्षा घेतली नागपूरच्या दीक्षाभूमीवर, करोडोतील बांधवांनी त्यांना सहकार्य केले आणि चळवळ यशस्वी करून दाखविली.
अशा प्रकारे बाबासाहेबांनी रक्ताचा एकही थेंब न सांडवता ज्ञान लालसा, ज्ञान साधना, वाचन, लेखन, वाणी, निष्ठा, आत्मविश्वास, इच्छाशक्ती आणि जिद्द ह्या शस्त्रांचा वापर करून समाज समाजात कायापालट केली, समाज क्रांती घडविली आणि जगाला दाखवून दिलं की खुल जाएंगे सभी रास्ते, रुकावटों से तू लड़ तो सही, होगा सब हासिल, अपनी जिद पे तू अड़ तो सही, तू अड़ तो सही. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.